राजमाता अहिल्यादेवी फाउंडेशन अमरावतीच्या वतीने दोन हजार पंधरापासून राज्यस्तरीय अहिल्यादेवी स्त्री शक्ती पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात येत असतं. यावर्षीसुद्धा हे आयोजन करण्यात आलेलं आहे. या सोहळ्याला ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, अभिनेत्री अलका कुबल, सिंधुताई सपकाळ व माननीय लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन, प्रतीक्षा लोणकर, अनिता राज, महाराष्ट्राचे राज्यपाल महामहिम भगतसिंह कोश्यारी, खासदार सुप्रिया सुळे, पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे यांच्या हस्ते स्त्री शक्तींचा सन्मान करण्यात आलेला आहे. कोरोनाच्या साथीमुळे पडलेल्या खंडानंतर यावर्षी चोवीस डिसेंबर रोजी संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे दुपारी बारा वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व विरोधी पक्षनेते अजित पवार यांचे शुभ हस्ते कला क्षेत्रामधील पुरस्कार साधना सरगम, सामाजिक क्षेत्रामधील पुरस्कार सरिता कौशिक, उद्योग क्षेत्रातील पुरस्कार श्रद्धा ढवळ, क्रीडा क्षेत्रामध्ये अक्षता ढेकळे, प्रशासकीय क्षेत्रामध्ये प्रीती देशमुख या स्त्री शक्तींचा सन्मान व सत्कार होत असून या सत्कार सोहळ्याला सांसद पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, माजी पालकमंत्री तथा आमदार प्रवीण पोटे, माजी पालकमंत्री तथा आमदार यशोमती ठाकूर, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सुरेखा ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार असून या राज्यस्तरीय अहिल्यादेवी स्त्री शक्ती पुरस्कार सोहळ्याला उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थापक अध्यक्ष संतोष महात्मे यांनी तसेच डॉक्टर गणेश काळे, माधुरी ढवळे, अनुश्री ठाकरे, रवींद्र गोरठे, संदीप राठी, जनक कोकरे, हरिभाऊ शिंदे, जीनत तलत, अजित पटेल, ॲडव्होकेट सुषमा बिसने, ज्योती वानखडे यांनी केला आहे. Vidarbha news bureau, Amravati.
हे आयोजन दिनांक चौ चोवीस डिसेंबरला दुपारी बारा वाजता संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. ह्या पुरस्काराकरता आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, त्याचप्रमाणे राज्याचे विरोधी पक्ष अजि अजितदादा पवारसाहेब हे उपस्थित राहणार आहे. या वर्षीचा जो पुरस्कार आहे तो आपण कला क्षेत्रामध्ये साधनाताई सरगम यांना दिलेला आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये सरिताताई कौशिक आपल्या ज्या ए बी पी माझाच्या सहसंपादक आहेत, त्याचप्रमाणे उद्योग क्षेत्रामध्ये श्रद्धा धवन ज्या दूध दूध दुग्ध व्यवसा व्यवसायामध्ये त्यांचं चांगल्या पद्धतीचं काम आहे, त्याचप्रमाणे अक्षता ढेकणे ह्या आंतरराष्ट्रीय ज आपल्या क्रीडापटू आहेत आणि हॉकीमध्ये त्यांचं चांगल्या पद्धतीचं काम आहे.
त्याचप्रमाणे प्र प्रशासनामध्ये प्रीतीताई देशमुख या प्रकल्प संचालक डी आर डी आहे, त्यांचंसुद्धा चांगलं काम प्रशासनामध्ये आहे, त्यामुळे त्यांना पुरस या पुरस्काराला पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. मी आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्व ग्रामीण भागातील, शहर भागातील युवक युवती आणि सर्व महिला आणि पुरुष यांना सर्वांना मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आवाहन करेल की सर्वांनी या पुरस्कारासाठी उपस्थित राहून सर्व या पुरस्कारवाल्यांकडनं आपलं त्यांचं मार्गदर्शन अवलोकन करून सर्वांचा उत्साह वाढवावा अशी विनंती करतो.